थोरवे निवास समोर बघू शकता तुम्ही. चला आता जाऊया काय नीट नीट बघा नीट. काडा कशी पूजा म्हटलेली आहे. अरे यार काकी सॉरी, हो गडबड हो गया थोड़ा सा, मैं बाहर गया था तो गडबड हो गया.
पैसा अटकून ठेवलं, पैसा
देऊन टाक ना काय हा गल्ल्याने एवढे तीन तीन घेतलं ना तरी पण कायला
1 2 3
बघला देऊन टाक ना.
एक सही साठी आमचा पैसा अटकून ठेवला.
म्हणजे बाजूला राहून तू सक्का मित्र लेट आला त्याच्याबद्दल तुला सत्कार करण्यात येतोय. ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. काय निघतं?
रातभर नाही तो निघतो बाबा.
काय?
भांडी घासायला
इज्जत काढली आणि देत होता निघून. धरकाला धरा काराचा काम तुला धरून दे, मला धरून देईल का तो? बघला का? तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र आज चालल्या पूजेला कुठं पालेगावान कोणच्या तर कुशल त्यांच्या घरा. विषय असा झाला, जायचा होता लवकर 8 वाजता, पण जरा पनवेलला गेलो जरासा झाली गडबड, मग प्लॅन कॅन्सलच्याच कादर होता, म्हणजे कॅन्सलच बोलला तरी झालं असं होता. तर 11 वाजलं अलं घरा सर्वांना, म्हणजे जरा आम्ही बाहेर गेलो घरच्या आम्ही अलो त्यांना उतरवला. बरं पंकजचा फोन आले, मग जायला लागेल पूजेला. मग बरं 11 वाजले तर वाजले, घरचे थोडंसं बोललं एवढं रच्चे कोण पूजेला जातं, जाऊन आता मित्रांना भेटायला जाता काय विषय अँड. मग डीमार्टचे पण दोन पोरं आले ना आपली, पंकज बोलतो तू येच, मग जायला लागेलच. चला म्हणणं जास्ती भाषण देतं, डायरेक्ट तुम्हाला भेटतो पालेगावान कुशल यांच्या घरा. सफेद सफेद कपडे घालून माणसं उभी आहेत आपल्या स्वागतासाठी. कसा आज तू जरा जास्त हँडसम दिसतस, कालोकांशा उजेरे नाही, हँडसमच आहेस ना तू. आणि दुसरे आपले प्रमुख पाहुणे पण इथे बसलेले आहेत. काय जेवला काय?
नाही
मी नाही, तुम्ही विचारायला पाहिजे पण मी विचारतो तुला.
जेवलो.
हा, पूजा अचानक कशी काय अशी काय?
आमची सालाबाद परवानी
असं तो तो बोलतो डायरेक्ट सत्यनारायणाची पूजा वगैरे लग्नाला बोलवलं ना, डायरेक्ट पूजेला बोलवतो.
नाही, आमची सालाबाद परवानी.
जाऊ का मग जेवायला?
जेव्हा तू ह्या कामाला आले वरती जाऊन शूटिंग करतो.
चल ना, आलोच ना लगेच 0 मिनिटं आज मी पनवेलला होतो, पक्याला होतो, आता थोडंसं जाऊ लागलं म्हणून डायरेक्ट इकडे आलो आता.
तुला अगोदर बोललो आता मी. काकोलायचं.
अरे बाबा
नाही आम्हाला लांब जायचं उद्या, काम आहे. लांब जायचंय किती पोराच्या हिशोबाने नाही ना, आम्हाला काम
अशी व्हायरल झाली ना तू डायरेक्ट मजाक मजाक मध्ये. नाही ना बनकरी जे बंदच असं नको मग कसं काय?
नमस्कार
नमस्कार. अरे टाइम म्हणजे खूप वेळेचे बंधनं होती, काय सांगू तुम्हाला. हे नेम चुकून केक मारतात यांचा काही विषयच नाही. आता बरोबर आता मग निघूत पण ओकेच होती ना. अरे ते आता लपून कायला ठेवले काय ना बाहेर घंटनी दिसत बाबा,
काय चोरी येते.
काही सेफ्टी तरी काय असं तरी असतं. हा आता बघ आता, हा असा गपचूप गपचूप लागे.
नाही आता आम्ही बोललो नव्हतो म्हणा, थंडी बिंडी आलती.
असं का? आता ओकेच ना?
आता ओके का ओके बोलत नाही निघला पाहिजे तुझा.
अजून हो करतोय. जेवू ना पटकन.
वांग्याची भाजी, गपगप शिरा.
कुठलं तरी आवाज येतोय कुठून? उजरण कालोख दिसतं. कुठे कोण आहे? जाऊन ते वरती येऊन भेटता मग.
वरती जा ना पहिले, पाय पडून घे जा.
पाय पडायला जेवलो मी, जेवून आलो मी.
ए जेवून जा आता, परत जेवून जा.
आज जेवून आलो मी. अरे इबा बटना तुटतील आता.
कुणाल काय बोलतो बघ, मागच्या वर्षी व्हिडिओ काढली बोलतो, त्याच्यात माझा माणूसच दिसला नाही बोलतो.
काय बोलतो तो? कोण त्याचा माणूस?
विचार त्याला.
वरती जाऊ दे वरती.
आलो आलो 0 मिनिटां.
याला पहिले घे.
याने तर अर्धी इज्जत आहे नाही ती घालवली. ना ना 0 मिनिटां आलो, 0 मिनिटां, 0 मिनिटां येतोय, लगेच लगेच येतो. हा तू काहीच बोलू नको, राहून दे.
रॉयल तिथून टाकला तो.
किरणचा भाऊ पण आले.
वांग्याची भाजी,
वांग्याची भाजी ना कंचा शिरा, गप गप शिरा बोलतोय.
शिरा नाही आज गुलाबजामुन आहे. ते 05 नाही का? झालं.
असा सर्व चेंज केले, दाढी बिडी करली तर जरा वळखून येत नव्हता माणूस आता. पण आता तू जास्त हँडसम दिसतस. हा मग असं एकदम काय बोलतात ते, कुठला रे तो सीएम कोण होता मधील, एकनाथ शिंदेवाला डायरेक्ट वेगळा झाला तू काहीतरी. राहू दे, भारी दिसतस. तरी वाटलंच कोणतरी आवाज रात सारखा प्रतीक झालता मला. पण जेवलं का वरती? या जेवला बोलता वरती पाय पडून आला का? मग जेवला का थोडं थोडं? ए बाबा कसं आहे बाकी?
एकदम मजेत.
कसं काय, कसं काय मजेत? कसं काय ते मधीत काहीतरी तुझं झालतं ते झालं का बरं?
एकदम बरं झालं आता, एकदम असं लुसलुशीत वाटतंय.
एकदम बरं झालं. कुशल त्यांच्या घरा पहिल्यांदा आलो आम्ही, म्हणजे बाहेर अंगण्यापर्यंत जाम वेळा आलो. हा अरे आता डायरेक्ट पाणी उरवला, काही नाही खपला विषय आता. आता जाऊन त्याचे दिसतस थोरवे निवास समोर बघू शकता तुम्ही. चला आता जाऊई काय कलाकार आहेत रे. नाही तो वेरे वेरे नाराज आहे सध्या. काय
भांडी घासायला बोला.
इज्जत काढली आणि
पोरांना जरा हात लावा ना, आपण कशाला भांडी घासायला.
काचा करून काय ना
ऑफिस आहे कॉलेज.
बघला का विषय एंड आहे. शिऱ्यांवर लाइटिंग लावले.
तो कसं मनपाला जास्त लाईट मग शिराला मला लाईटिंग पाहिजेत ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मंडपाला पुरे बरोबर का नाही?
कडक हा कडक भाई, नुसता हिरवा गावात
ये परफेक्ट
परफेक्ट नियोजन. प्रमुख पाहुणे सगळे लाईन बसले. अरे हवा हरवशील लागली. पाया पडू का पहिले? ठीक आहे मित्र, न भाषण देता पहिले पाया पडून गेलो.
ए आता काय टाकू पाहिजे, आता आम्ही साडी बिडी बदलली.
अरे यार काकी सॉरी, वो गडबड हो गया थोड़ा सा, मैं बाहर गया था तो गडबड हो गया. जरा काकी वाट बघत होती पण जरा लवकरच आलो मी म्हणून. ठीक आहे. तर मित्र कडक असा भाई पूजा मांडलेली आहे, तुम्हाला दाखवतो एकदम झूम करून. सगळ्यात मोठा तुम्हाला नोटीस केलेला दिसतोय का बघा, नागराज डायरेक्ट गळ्यातून हालतोय.
आणि डोलं पण, डोल्यांका पण लक्ष द्या, नीट नीट बघा नीट. कडक अशी पूजा म्हटलेली आहे, जरा लेटच आल्या म्हणून ठीक आहे, ऍडजस्ट करून घ्या. यो यो जे यो जे, बाकी काही नको, कंटेंट.
घेतला ना.
हा झालंय झालंय, आमची पहिलेच बोलून झालेलं आहे. काय निघता
रातभर नाही तो निघतो बाबा.
या इकडे इकडे इकडे.
सगळी त्यांच्या घरांची आहे माणसं आहे. आणि
या माणसाने म्हणजे काय सांगून दे जरासं. ये ना ये ना ये ना ये ना.
काय काय सांगून दे, काय काय सांगायचं आहे?
हा या उठला उठ ना. अरे एक डायल हे बघ जबरदस्त आहे पण आता लिंगा उठली बरोबर.
ही जबरदस्ती तरी काय
हा काय झालं जरा सांग ना.
काय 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 सांगायचं
सोना कावा केला, पोत कावा केली जरा? अरे हा
आमचं ती जमीन गेली ना समृद्धी मार्गामध्ये.
आता? काही नाही, जरा मी let आलो, जरा काकी नाराज झाल्यात तर
मग आता बघा तुम्ही काही काकीनं सांगायचं सांगा आता.
नाही आता जाऊ दे, आता मॅनेजमेंट आम्ही बघून घेऊ. पण तुमचे सुपुत्र काय खाली जेवतात, वरती येतच नाही, याला काय अर्थ आहे का?
ते आता तुमचा मित्र आहे, तुम्ही
आले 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 आले, या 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 या.
लवकर आले.
कोण आले?
हे मित्र आमचे
अरे बस रे, जेवलेस तू माहिती आहे मला, बस सगळं उरकून आलं. कुठे बसा डायरेक्ट इथं वारेशीर काय
इथे हवेशीर बाल्कनीमध्ये बसायचा.
इथं नाही, तुझ्या वरती
डायरेक्ट?
आता लग्न झाल्यावरती टेरेसच जायचा आपला, मस्त झुला टांगून दोघा जण बसून जात.
कोण दोघं जण?
आम्ही दोघं जण.
ओ हॅलो,
फोटो नाही आरा घेतला काय?
ती दिवस झालो ती बघ पहिले काय ती आम्हाला असं सांगलं ती.
फोटो ना, फोटो ना.
हा तर मी बाबाची ना आमची, मी काय बोलत होतो माहिती आहे का, तो आता जरा बैलांचा विषय चालले, तर आपला बैल आता कुठं सध्या, म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला, आमचा जुना सबस्क्रायबर भेटलेला, तो बोलतो तुम्ही सगळ्यात पहिले ती व्हिडिओ करलेली, तो बैल कुठं बोलतो का नाही, बैल कुठं?
बाबाची आमची. तो गोट्यामध्ये मस्त मजा करतोय
मजा करतो
एकटाच आपला त्या. हा
तू, वेगळा नको ना हसू, नीट हस ना.
हा
आमचा बैल खूप मजेत आहे.
हा
मग आता काय इकडे पलवाजा बिलवाजा आहे का नाही काही?
पलवाचा आता बघू 26 तारखेला बनवली.
बोनवली मग जाऊ. अरे बाबा, मला वाटलं सत्कार बित्कार करायला आणले का काय? मी कोणचा नाना ये नाना सत्कार माझा नको, माझा नको, माझा नको, माझा नको, नको नको, राहून दे. तू लेट आल्याबद्दल तुझा शरीर नको अरे यो, मी
आता लग्नाचा मित्र
बाबांची जयंती आहे
काय बोलता, सत्कार या कारणास्तव करायचा तुझा, बाजूला राहतो बाजूला ना, लेट बघ किती आले.
आज, बाबांच्या वाढदिवसानिमित्ताने पंकजचा सत्कार करायचा आहे.
म्हणजे बाजूला राहून तू सक्का मित्र लेट आला त्याच्याबद्दल तुझा सत्कार करण्यात येतोय. ए टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
नारळ कुठं पोरू
अर्धी इंच छातीवरती आली.
पाण्यावाला नारळ.
जे तेव्हा घर कसं हार पण आणले त्यांनी. हार रे मला वेगळ्या कारणास्तव घालतात हार.
हे आमदार खासदाराचे घालतात ना हार.
नाही, तो मेल्यावर मी तो बघला अजून. नाही बघला.
असं ना बघला कधी रिअल मध्ये.
तर ठीक आहे मित्र, सगळ्या गोष्टी चालू राहतील.
आता कंटेंट चालूच राहील.
आता कंटेंट चालूच राहील.
यस.
आता यांच्या गावातली काही माणसं माझ्यावर रुसल्यात, त्यांची नावं घेऊ नाही शकत, मग ते जरा जास्त रुसतील.
हा,
हो बोलो.
काय बोलू शकत नाही ना.
अरे हा, अजून एक गोष्ट, यांच्या बाजूचा आणि आमचा थोडासा जवळचा मित्र प्रवीण, त्यांनी आपली बड्डेची व्हिडिओ डिलीट करायला लावली आपल्याला. कारण काय होतं माहिती आहे का? D for demand.
मा मोबाईल कुठे आहे?
नको शिवा द्या, राहून दे त्याला.
नाही आहे.
डी फॉर मे.
डी फॉर मे. तुझं नाव काय?
डी.
डी. अरे डी म्हणजे काय?
हे जा इकडे, ए ए ध्रुव इकडे हे ठेवून ये जा, ठेवून ये जा, ठेवून ये जा.
बघला का? तर तुला काय बोलायचं या विषयावरती? व्हिडिओ मला डिलीट करायला लावली.
अत्यंत चुकीची गोष्ट झालेली आहे कारण अत्यंत.
आशंत नाही, अत्यंत असेल.
थांब ना तू, मी बरोबर बोलतो ना.
बघ करते.
हा.
हा हा
चुकीची गोष्ट झालेली आहे, अत्यंत सोडून देतो मी बाजूला.
हा
चुकीची गोष्ट झालेली आहे कारण एवढ्या मेहनतीने आपण ब्लॉग घेतो, एक एक शब्द, एक एक वर्ड.
हा, ते पण किती कट छट करायला लागतो किती.
मग किती
हा, तर तो बोलतो की कोणाला तरी राग आले, कोणीतरी काम सोडणार आहे, असे शब्द त्यांनी.
कोण मग सोर ना, आम्हाला काय करायचं? आम्ही काय धरून ठेवलं तुला?
एकाचे काम सोडले काय डिमांड बंद नाही होणार.
सोर.
हा, ही बात पण खरी आहे.
हा
पण त्यांनी काम सोडलं तर बरंच काही प्रवीणचं बंद होऊ शकतो. पण जाऊ दे मुद्द्या.
तर आई ब्लॉगरने 10 गुलाबजामुन.
बाय कलिंगर बाय कसं गेले व्हिडिओ
मग नको नको बघू तो कसं काढले. अरे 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 अरे, तू चालूच करतेस ना.
नाही करली ना.
चालूच करते.
ए कशी करली व्हिडिओ दाखवायची असं करलं नाही ना तो बघ.
नाही, ते सरप्राईज असतो, सरप्राईज सरप्राईज.
तर मित्र अशा प्रकारे आम्ही रजा घेतो. आणि
रजा घ्यायला पण तू किती मिनिटाची ब्लॉग बनवशील?
थांब जरा पाटला पाहुणे.
अरे ती आम्ही ऍडजस्ट करून घेऊ. अर्ध्या अर्ध्या ब्लॉगमध्ये तर ती तुमच्या आत्याच झलकणार आहे, त्यात चार शब्द तीच बोलणार आहे. ए म्हणा नको जा, गेल्या वेळेसारखं म्हणा नको जा, दात दिसता असं काही जाणार नाही, टेन्शन नको जाऊ तुम्ही. तर काका तुमची सुद्धा आम्ही रजा घेतो. आता भेटू डायरेक्ट आपण लग्नाला.
नक्की.
नक्की 100%.
हल्दी बसून
चावला नको येऊ ग. हा मग तो हल्दीपासून बोलतो.
चावला नाही ना? नाही, ते काय कुठं जरा बिझी असला तू तर.
हा yes yes, that is that.
माझं भांडण चालू झालं.
सातबारा उतारा का
सहीत दे नाही बो, काहीच नाही.
उतारा कवाच केली बाबा त्यांचं.
सही नाही ना, सहीच नाही करी आपण, पण पैसा अटकून
देऊन टाकले काय?
सबसे मोकला झाली बाबा.
ठेवलं सगळं, पैसा अटकून ठेवलं, पैसा सहीच त्याला मागत नाही.
काय या देऊन टाक ना काय. हा गल्याने एवढे तीन तीन घेतलं तरी पण कायला
आपले नाही लोकांचे.
हे बाय बाय बाय, 1 2 3
बघला का? देऊन टाक ना.
एक सहीसाठी आमचा पैसा अटकून ठेवलं.
ए आई दाखवू नको, चोर येतील डायरेक्ट घरी.
खरं का माझं चोरी आणलं टाइम लागला.
चला मग अशा प्रकारे जाता होता आम्ही. बघ घरानच कूलर लावले. यस यस, लग्नाला भेटू डायरेक्ट.
थांबा ना रे. ए आमची जरा पोरा हा घोड्यावरच आहेत. मी काय बाजूला राहतो म्हणून ठीक, बाजूला म्हणजे बाजूच्या गावात राहतो. ही बाजूला घर असलेली मित्र पण लेट येतात, काय करशील?
नाही रॅलीला गेलतो ना.
ओ ये बोलतो ठीक.
गेला का पहिले यार?
कडक शाबास काकीस. ज्या प्रकारे आमच्या काकीशी मेकअप करतात त्याच प्रकारे नंतर अशी कामं पण करतात इज्जतीन, बरोबर ना? हो बोलो.
बरोबर हो.
हो सगळी टेन्शन मध्ये एवढं गंभीर का बसले?
अरे गंभीर म्हणजे गंभीर विषय चालू आहे आमचा.
अरे काका तुम्ही खाली आले, लिफ्ट लावले काय? आता तर वरती होते.
हा लगेच धावत यायला लागतो आम्हाला.
मजाक मजाक.
खाली पाहुणे आले म्हणजे आम्हाला यायलाच पाहिजे.
ओके मग बरं आहे बाकी.
हा
पण आज काय तुम्हाला हाकलं तर मग का लागले?
चालला का? चालला नाही, चालला का तू?
नाही जाय गण्या कोण बैल?
तुला गाण्या बोलवते जा.
हो यस, तुम्हाला बैल पण दाखवतो त्यांचा. ए आज यो जरा हँडसम नाही दिसत पहिलेपेक्षा जास्ती.
कोण?
नाही, मी रोजच दिसतो तुम्हाला, आधी मधी भेटतो नाही का?
यो थोडासा नाही, पण आज जरा जास्ती वाटतं का नाही आज?
आज आज पठाणी घातले ना, पठाणी
फोकस काय घेतले? काय पण बोलतो रे यो.
अरे पटानी.
पठाणीच आहे ना भाई.
अरे यार सॉरी, मग अर्धी पटणी. हा पण वरती टिकली लाव जरा, नाही तर मग लोक वेगळ्याच काही गिनती कर.
तुम्ही बघला नाही नीट. ए बाबा या ना, घे पहिले ब्लॉग मध्ये तेव्हा त्या पोराला घे.
माझा फॉर ब्लॉगर आहे.
ये रे पोऱ्या इकडे ये ये ये.
ये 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 वाला ये. अरे ये ना तू, ये ना.
तुझं नाव काय?
विघ्नेश.
शाळेत जातो?
हा, सेंट्रल इंग्लिश मीडियम स्कूल.
राहतो कुठं?
वरून जाय.
कुठे कुठे राहतो?
इंग्लिश.
चिखलोली.
येऊन जाऊन इंग्लिश का दिसतं तुला?
ये
तर अशा प्रकारे आपल्याला प्रसाद सुद्धा आलेला आहे घरी न्यायला. हो बोल रा.
हो ना.
हा मग तो अरे अरे किरण ताईचा भाऊ काय बोलतच नाही काही.
हे वाढले यांचं पण गेला तो पलटी मारली.
हा, बरे आहेत का सर्व?
नाही इकडे काहीतरी कंटेंट असत.
हा, इकडे असेल. कधी?
हो ना जरा.
नाही नाही कशाला एवढे गरम होते? काय गरज आहे का एवढं पिसलायची? बघला का दबदबा घरात होम मिनिस्टरच आहे.
पण मी जिथून आलो ना तिथून तुझीच बात चालू आहे का?
हा ना.
भाई कुठे तो पोऱ्या कुठे बोलतो?
तुझा तो पोरगा आलाच नाही, आलाच का नाही तो?
व्हिडिओ वाला, व्हिडिओ वाला.
मग तुझा मैत्रीण आलाच का नाही?
आता काय फायदा आहे सांग तू.
हा.
नाही तू टेन्शन घेऊ नको. चावलन बसून ना एक वेगळा फोन आणि तुझ्यावर ठेवीन असं अँगल. तू काही बोलली रे बोलली लागे रेकॉर्ड नाही. तुमच्या त्या आत्या कुठे गेली? त्या आत्या सोन्यावाली आत्या.
आहे घरात आहे.
भाई कॅरेक्टर डेंजर आहे तो. मना नको जावा सतर होतो, मना नको जावा.
ते बोलून म्हणून ब्लॉग मध्ये येतो. आर आले तो, आर आले तो, आर आले तो.
नको नको नको. ए चाललो कुशल आम्ही.
अरे बस ना बाबा.
अरे खुर्च्या भरल्या तिकडे तरी मग बसनच बोलतो भाई.
भाई ऑर्डर आहे भाई, लाईट लावायची काम चालू आहे.
काम चालू आहे बघला ना किती काम चालू असतो
मग तिकडे काम चालू आहे, मामा इथे का बसायला सांगतो असं बोल.
बस मित्र असं का इथं बोललो येतो चला ऑर्डर असं बरोबर बसायला.
ना, तेवढी मेहरबानी नाही करू शकत ना.
ना ना बेबी ना.
हमसे हमसे ना हो पाएगा. पहिले तर गण्या बैल दाखवतो कसा फॅंपाव दवा तिकडं. अमर तर कवल त्याला
गाणे
कसा वरडता ना ना आवाज दे बघू, आवाज येते का? रागान बघतो जुरुक सागर.
गण्या बाबा जाम रागान बघतोय. आ तिथं ना ना आवाज तिथं बघा मित्र, असा मालकाने आवाज दिला कसा आवाज दिला. मी जवळ गेलो देत होता निंगूत धरकाला धरा काराचा काम तुला धरून दे, मना धरून देल का तो बघला का.
धर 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 धर. ये.
मित्र अशा प्रकारे जरा लेट आलो पण थेट दर्शन घेतला. जेवलो का मी? हो बोल, नाही जेवलो तरी हो बोल, हो बोल, हो हो.
हो हो, फोन आले कोणता रे?
वहिनीचा फोन येतोय कंटिन्यू. अहो कुठे राहिले तुम्ही? पण ठीक आहे, समजू शकता तुम्ही. आता ते जरा टाइम मोठा आहे, 2 महिन्याचा जरा टाइम आहे. तर आजची व्हिडिओ आपण इथं थांबू. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब सगळं ठोकून टाका ना. पुढची त्यांची व्हिडिओ असेल ती माहीत नाही, पण भाईच्या चावलांपासून कव्हर करू आपण. हो बोल.
काय पण करू, पालीपर्यंत व्हिडिओ केली पाहिजे.
नक्की पालीपर्यंत व्हिडिओ पाहिजे.
हा.
कुठल्या पालेगाव टू पाली डायरेक्ट मोठा
पाली पाली.
हा, यास.
विषय होल. ठीक आहे, चला पुढच्या व्हिडिओ भेटू. Bye bye.
Bye, good night.
Bye.